नमस्कार. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसची राज्यातील पावसाची अपडेट. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला राज्यातील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता असणार आहे. अनेक भागांमध्ये पावसाचा जोर कमी झालेला असेल, मात्र काही भागांमध्ये अजून देखील पावसाची सक्रियता ही अतिशय मुसळधार जोरदार अशा प्रकारची राहणार आहे. काही भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचे देखील संकेत देण्यात आलेले आहेत. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला काही भागांमध्ये जे आहे त्या ठिकाणी मेघगर्जनेसह विजेच्या कडकडाटासह त्या ठिकाणी अतिशय जोरदार पावसाची सक्रियता असेल. राज्यामध्ये हा पाऊस जो आहे आता विखुरलेल्या स्वरूपाचा असणार आहे, म्हणजे काही भागांमध्ये पाऊस असेल तर काही भागांमध्ये पाऊस त्या ठिकाणी नसणार आहे. अनेक भागांमध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती कमी झालेली असेल तर काही भागांमध्ये पावसाची सक्रियता ही कायम असेल. या ठिकाणी हवामान खात्याची एक नवीन अपडेट आलेली आहे. हवामान खात्याने दिलेल्या नवीन अपडेटनुसार या ठिकाणी आपण सर्व या ठिकाणी माहिती बघणार आहे. तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा त्यांचा नवीन हवामान अंदाज जो आहे तो नुकताच जाहीर केलेला आहे, तो सुद्धा या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सांगितल्याप्रमाणे राज्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस जो आहे तो आजच्या तारखेमध्ये असणार आहे आणि पावसाचा जो जोर आहे तो काही भागांमध्ये मात्र कायम त्या ठिकाणी असेल. पावसाचा जोर सर्वाधिक जो असणार आहे आजच्या तारखेमध्ये म्हणजेच की एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला तो म्हणजे कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये, या भागांमध्ये पावसाचा सर्वाधिक जोर जो आहे तो आजच्या तारखेमध्ये बघायला मिळेल. तसेच विदर्भामध्ये पावसाचा जो जोर आहे पच पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ दोन्ही भागांमध्ये हा मध्यम स्वरूपाचा असेल. तर मराठवाड्यामध्ये मात्र वातावरण हे स्वच्छ झालेलं असेल. काही भागांमध्येच पावसाची नुक त्या ठिकाणी सक्रियता बघायला मिळेल, मोजक्या काही भागांमध्येच. बाकी इतरत्र भागांमध्ये मात्र पावसाचं वातावरण हे खुललेलं असणार आहे, स्वच्छ वातावरण त्या ठिकाणी बघायला मिळेल. तर यामध्ये आता आपण संपूर्ण अपडेट जी आहे ती अपडेट जाणून घेणार आहे. नेमका प्रत्येक भागाची अपडेट, प्रत्येक जिल्ह्याची अपडेट, नेमका कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा पाऊस असणार आहे, नेमका त्या भागामध्ये मुसळधार प्रकारचा पाऊस असेल का किंवा त्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल का किंवा त्या भागामध्ये वातावरण हे स्वच्छ झालेलं असेल का, याची संपूर्ण अपडेट जी आहे ती अपडेट आजच्या तारखेतली आपण या ठिकाणी बघणार आहे. तर ही अपडेट तुम्हाला संपूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि जर चॅनलला तुम्ही नवीन असाल आतापर्यंत तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस यामध्ये सर्वात आधी बघताना आपण विदर्भाचा विचार करूया. विदर्भामध्ये देखील अठरा जिल्हे, त्याच्यामध्ये जे आहे दोन भाग पडतात. विदर्भामध्ये पश्चिम विदर्भ, त्याच्यानंतर एक पूर्व विदर्भ. तर पूर्व विदर्भाचा जर विचार केला आपण, पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये जी पावसाची सक्रियता असणार आहे ती त्या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाची असेल. म्हणजेच की ढगाळ वातावरणाचा परिणाम मात्र आज दिवसभर त्या ठिकाणी असेल, मात्र पावसाची सक्रियतेमध्ये कमी कमतरता त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे कमी प्रमाणात पाऊस त्या ठिकाणी बरसेल. काही भागांमध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस होईल तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. अतिशय मुसळधार पावसाची सक्रियता या भागात वर्तवण्यात येत नाही. सेम परिस्थिती जी आहे ती आपल्याला पश्चिम विदर्भामध्ये बघायला मिळेल. अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, सोनाळा, हिवरखेड हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील समान परिस्थिती असेल. ढगाळ वातावरणाचा परिणाम संपूर्ण दिवसभर राहील. काही भागांमध्ये थोडा उन्हाचा प्रभाव देखील दुपारपर्यंत बघायला मिळेल. त्यानंतर मात्र काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी असेल. मोजक्या काही भागांमध्ये, संपूर्ण भागामध्ये हा पावसाचा जोर नसणार आहे. मोजक्या काही भागांमध्ये त्या ठिकाणी पाऊस होईल मध्यम स्वरूपाचा. बाकी इतरत्र भागांमध्ये वातावरण हे स्वच्छ राहील. त्यानंतर मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, नंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये पावसाचं वातावरण मात्र खुललेलं असणार आहे. आज अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी सूर्यदर्शन होताना दिसतं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. म्हणजेच की आजच्या तारखेमध्ये एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी वात पावसाची कमतरता असणार आहे, म्हणजे पाऊस कमी झालेला असेल आणि त्या ठिकाणी जे आहे सूर्यदर्शन अनेक भागांमध्ये बघायला मिळेल. त्यानंतर मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर त्यांच्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, पुणे, नगर हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये पावसाची सक्रियता मात्र काही भागांमध्ये कायम असेल. पावसाची जी सततधार आहे ती कायम असणार आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम संपूर्ण दिवसभर त्या ठिकाणी असेल आणि पावसाची रिपरिप पावसाची रिमझिम जी आहे ती सुरू राहणार आहे. तर काही भागांमध्ये मात्र मुसळधार अशा प्रकारचा पाऊस देखील त्या ठिकाणी असेल. त्याच्यानंतर कोकणपट्टीचा जर विचार केला तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या भागामध्ये मात्र पावसाची सततधारी चालूच राहणार आहे. पाच पाच मिनिटाला पाऊस जो आहे तो बरसत राहणार आहे. मुसळधार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता आज देखील कोकण कोकण विभागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. समुद्र किनारपट्टीलगतच्या भागामध्ये अतिशय जोरदार त्या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आजच्या तारखेमध्ये वर्तवण्यात येत आहे. त्याच्यानंतर मुंबई, ठाणे, पालघरमध्ये वातावरण हे स्वच्छ बघायला मिळेल. पावसाची त्या ठिकाणी सक्रियता जास्त नसणार आहे. मोजक्या काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहून रिमझिम पावसाची सक्रियता असेल. बाकी इतरत्र भागामध्ये वातावरण स्वच्छ राहील. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो पश्चिमेकडील भाग आहे या भागामध्ये मात्र मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील, तर काही भागांमध्ये जे आहे मुसळधार पाऊस देखील सक्रिय असणार आहे. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जो पूर्वेकडील भाग आहे त्याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये, जळगाव, खानदेश, भुसावळ परिसरामध्ये आपल्याला काही भागांमध्ये मस मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो दुपारी चार वाजल्यानंतर सक्रिय होताना दिसून येईल.
अनेक भागांमध्ये दुपारी बारा एक वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव असेल. त्यानंतर ढगाळ वातावरण सक्रिय होऊन चार वाजल्यानंतर मुसळधार पावसाचे संकेत अनेक भागांमध्ये देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जो प्रभाव आहे तो विखुरलेल्या स्वरूपाचा असणार आहे. म्हणजेच की काही भागांमध्ये पाऊस असेल तर काही भागांमध्ये मात्र वातावरण त्या ठिकाणी स्वच्छ बघायला मिळेल. मात्र काही भागांमध्ये आज देखील पावसाची जी सक्रियता आहे ती कायम असणार आहे. मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे. तर काही भागांमध्ये पाऊस उघडून सूर्यदर्शन देखील त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी बघितलेली आहे. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.
पाणी वाढलं जेव्हा पाण्यात गोळ आलं, पहिले पाणी इकडे नव्हतं.
आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, सर्वात चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील.
पाणी पाणी आता लहर आहे बाय. लाटा वाढल्या, पाणी वाढवलं. टायर आहे वाटतं ते. हे पाहिजे तू, पाणी इकडे येऊ डायरेक्ट
चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत.
हा दुकानमध्ये.
तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.